नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी मनीषा होवाळ, वंचित बहुजन महिला आघाडी मावळ तालुका अध्यक्ष आहे. तर एक 2 दिवसापूर्वी म्हणजे 10 तारखेला गुरुपौर्णिमेनिमित्त एका अंकुश आंबेकर नावाच्या इस्माने आपल्या गुरूंना संविधान भेट प्रत भेट केली. पण ती भेट देत असताना त्याच्या मुखपृष्ठावरती त्यांनी स्वतःचा फोटो, स्वतःचा मजकूर टाकून छापला आणि त्याचा स्टिकर लावला आणि ते वाटलं. संविधानाचा हे देऊन, मान सन्मान देऊन त्याचा प्रचार प्रसार करणं ही गोष्ट योग्यच आहे, चांगली बाब आहे. पण त्याची विटंबना करून का द्यावी, त्याच्यावर स्वतःचा फोटो लावून का द्यायचा? या गोष्टीमुळे बऱ्यापैकी जे भारतीय नागरिक आहेत ते त्यांच्या मनातले कुठेतरी भावना दुखावल्या गेलेल्या आहेत ते. आणि या गोष्टीच्या विरोधात आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे, गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. पण एक सांगू इच्छिते मी की त्यांची काल मी बाईट पाहिली, त्यांनी पण न्यूजला बाईट दिली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलाय की मी काही स्टिकर चिटकवलेलं नाहीये, ते वरतीच आहे, धरलेले आहे. पण हे साफ खोटे आहे, कारण व्हिडिओ जर पाहिला त्यांनी शूट केलेला आहे, तो त्यांचा स्वतःचा व्हिडिओ आहे, त्यांच्या स्वतःच्या इन्स्टाच्या फेसबुकच्या आयडीला आहे. तर त्यामध्ये कम्प्लिटली दिसतंय की त्यांनी स्टिकर चिटकवलेले. नंतर त्यांनी काल लाईव्ह बाईटला त्याचं स्टिकर वगैरे काढून ते संविधान दाखवलं की ह्याच्यावर स्टिकर चिटकवलेलंच नाहीये, ते चिटकवलेले. मग सांगण्याचा हेतू हा आहे की संविधान हे देशाचं आहे, तो कुठला धार्मिक ग्रंथ नाहीये किंवा छोटा मोठा ग्रंथ नाहीये. ज्याप्रमाणे आपण जर तिरंग्याचा सन्मान करतो त्याप्रमाणे देशाच्या संविधानाचाही सन्मान झाला पाहिजे. जर तुम्ही आज म्हणताय, जर तुम्ही संविधानाला स्टिकर लावून देताय, उद्या ठीक आहे तुम्ही तिरंग्याला तुमचा फोटो लावून स्टिकर लावून त्याचं वाटप करताल का? ही गोष्ट तुम्हाला मान्य होईल का? नाही होऊ शकत आहे. कारण तिरंगा हा देशाची शान आहे, तर संविधान पण ही देशाची शान आहे आणि याचं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, त्याचा सन्मान जोपासला गेला पाहिजे. आणि या गोष्टींमुळे कुठेतरी लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत ते. आणि ही गोष्ट केवळ एका जाती, धर्म किंवा एका समाजापुरतं मर्यादित नाहीये, पूर्ण देशाच्या नागरिकांसाठी आहे. आणि आम्ही प्रथमतः नुसता आंबेडकरवादी म्हणून नाही, तर आम्ही या देशाचे नागरिक म्हणून या गोष्टीचा विरोध केला आहे. विरोध करण्याचं कारण हेच की ही गोष्ट आज घडली आहे, ती वारंवार घडू नये, पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये ही गोष्ट घडू शकते. आज थांबवलं नाही तर एखादा दुसरा करेल, म्हणून या विरुद्ध आम्ही ऍक्शन घेतलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई करायची आमची मागणी आहे. काल सदर त्या इस्मांनी न्यूजला बाईट देताना काही बऱ्याच गोष्टी चुकीच्या दाखवून दिल्या ते की मी माझं इंटेन्शन चांगलं होतं, मी चुकीचं नव्हतं, का मी चुकीचं केलेलं नाहीये, ह्या लोकांना काहीतरी खटकलंय. खटकली ही भावना नाहीये. तुम्ही जर म्हणताय तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे आहात आहे, तुमचा जर फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहात आहे, तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की जर तुम्ही संविधान प्रेमी आहात तर संविधानाची विटंबना झालेली त्याच्या विरुद्ध आवाज उठवला तर हे तुम्हाला लागायलाच लागायला लावून नाही का, तुमच्या मनाला लागली नसती ती गोष्ट की आम्ही संविधानाची विटंबना झाली म्हणून त्याच्या विरुद्ध उभी राहिलं. तुम्ही संविधान प्रेमी ती गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे होती. तुमची आमची काही पर्सनली भांडणं नाही येते, दुश्मनी नाही येते, हा एक जनतेच्या इमोशनल टचिंगचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती व्यक्त झालेलो आहोत.
जय भीम, जय शिवराय. मी प्रवीण भगवान पवार. गेल्या गुरुवारी 10 तारखेला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही लोकांनी त्यांच्या गुरुला संविधानाची प्रत एक सप्रेम भेट म्हणून दिली आणि ही संविधानाची प्रत देत असताना ही चांगलीच गोष्ट आहे. त्यांना त्याबद्दल आमच्याकडून शुभेच्छा आहे. ह्या समस्त भारतीयांच्या वतीने त्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहे. परंतु काही गोष्टीचं भान ठेवून त्याच्यावरती स्वतःचं स्टिकर लावणे, त्याच्यावरती फोटो लावणे, नाव टाकणे ही गोष्ट चुकीची आहे. ज्याप्रमाणे आपण भारतीय तिरंग्याचा स्वीकार करतो किंवा सन्मान करतो त्याप्रमाणे भारतीय संविधानाचा सन्मान झाला पाहिजे. त्याच्यामध्ये छेडछाड केली किंवा नाही केली हा प्रश्नच म्हणजे उद्भवत नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्यावरती फोटो नाही आहे त्या मुखपृष्ठावरती, आणि ह्यांनी त्यांचा फोटो लावून दिलाय त्यांना. म्हणजे तुम्ही संविधानाची जाहिरात करताय की तुम्ही स्वतःची जाहिरात करताय, हा पहिला मुद्दा आहे. माझा प्रश्न त्यांना असा आहे की तुम्ही जाहिरात करताय कुणाची, संविधानाची करताय की तुम्ही स्वतःची करताय? आणि स्वतःची करत असतील तर स्वतःचं एक वैयक्तिक त्यांना काहीतरी वेगळं गिफ्ट द्या आणि तुमच्या गुरुचा तुम्ही सन्मान करा. भारताचं संविधान देऊन त्याच्यावरती तुमचं स्वतःचं स्टिकर लावणं हे योग्य नाही. त्याबद्दल मी त्यांना काल फोनही झाला, त्यानंतर त्यांची संध्याकाळी पत्रकार परिषद झाली किंवा त्यांनी बाईट दिली, त्याच्यावरती ते बोलतात की मी संविधानाचा स्वीकार करतो किंवा संविधान मी मनापासून मानतो, मी माझ्या देवाऱ्यात ठेवतो, बाबासाहेबांचं माझ्या पाठीमागे फोटो आहे किंवा गौतम बुद्धांची मूर्ती मी देवाऱ्यात ठेवतो. ही देवाऱ्यात ठेवण्याची गोष्ट नाही आहे. ह्या भारताच्या संविधानाने सर्वांना समान कायद्याचा हक्क दिलेला आहे, ती देवाऱ्यात ठेवून पूजायची गोष्ट नाही आहे. हे पहिलं आंबेकरांनी भान ठेवून बोलावं. आणि त्यांनी जी काही बाईट दिली ही पूर्णतः चुकीची आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो प्रथमतः. आणि काल पोलीस स्टेशनला उपनिरीक्षक कदम साहेबांना, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मावळ तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आज रविवार आहे, उद्या आम्ही त्यांना विचारणार आहोत की त्यांची काय तुम्ही विचारपूस केली किंवा त्यांना पोलीस स्टेशनला बोलून घेतलं, त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई केली, कुठल्या गुन्ह्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल होतोय, हे आम्ही त्यांना विचारणार आहोत. आणि आमची एकच मागणी आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्यांची जी रात्रीची पूर्ण दिलेली बाईट ही चुकीची आहे.
आत्ताच 10 जुलैला देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये गुरुपौर्णिमेचा सण साजरा करण्यात आला.
गुरुपौर्णिमा हा एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की आपल्या आयुष्यामध्ये जे जे आपले गुरु आहेत, ज्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं आहे, आपल्याला एक चांगला मार्ग दाखवलेला आहे, अशा गुरूंना वंदन करायचा तो दिवस असतो आणि त्या दिवशी प्रत्येक भारतीय हा करतच असतोय. आणि त्यामुळं ज्या कालचा एक व्हिडिओ आपल्याला आला की गुरुपौर्णिमेनिमित्त काही लोकांनी आपल्या गुरूंची गुरुदक्षिणा देत असताना त्यांनी भारतीय संविधान दिलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं भारतीय संविधान देणं मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे, कारण की भारतीय संविधान हे या देशामधलं मूळ आत्मा आहे किंवा हा देश त्या संविधानावर चालतो. आणि जे इसम आहेत आंबेडकर म्हणून, ते खादीग्राम उद्योगचे मला वाटतं अध्यक्ष आहेत आणि त्या खादीग्रामचे अध्यक्ष होत असताना त्या संविधानाच्या जीवावरतीच ते मला वाटतं अध्यक्ष झालेले आहेत आणि म्हणून त्याचं भान ठेवून त्यांनी ती जर दिली असेल समजा संविधान, तर ती चांगली गोष्ट आहे. पण ती देत असताना त्यांनी स्वतःचा फोटो लावलेला आहे, त्यांच्या गुरूंचा फोटो लावलेला आहे आणि तो लावून दिलेला आहे. आता लावून दिलेला असताना समजा मला द्यायचं असेल तर मी एखादं पॅक करीन गोष्ट, त्याच्यावरती माझं नाव लिहून देतो आपण कधी भेट देत असताना. पण जे पुस्तक आहे किंवा जे संविधान आहे किंवा कोणतीही गोष्ट असेल, एखादा आपण फोटो जरी दिला त्या फोटोवरती काय आपण स्टिकर लावून देत नसतो, आपण त्याच्या कव्हरवरती लावून देत असतो. पण त्यांच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आम्ही पाहिलेलं आहे त्यामध्ये डायरेक्ट त्यांनी त्या संविधानावरतीच फोटो लावलेला आहे आणि ते संविधानाचा आणि त्यांचा फोटो हा एक झालेला आहे. आपण पाहिला असेल, समजा तुम्हाला पाहायचं असेल तुम्ही पाहू शकता, कारण की ते स्टिकर धरलेलं नाहीये तर डायरेक्ट त्याचा फोटो त्याच्यात छापल्यासारखा दिसतो याच्यामध्ये. आणि म्हणून ज्या वेळेस ही गोष्ट सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा इंस्टाग्राम असेल, ह्याच्यावरती आल्यानंतर लोकांच्या भावना ह्या तीव्र झाल्या आणि त्याच्यामधून काल आम्ही वडगाव पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी PI साहेबांना पत्रक दिलेलं आहे. वास्तविक पाहता आम्ही आता PI साहेबांशी पण बोललेलो आहे की हा एक साधा गुन्हा नाही आहे, तर हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. कारण की भारतीय संविधान हे ह्या देशामध्ये सगळ्यात पवित्र मानणारा ग्रंथ आहे, हे भारतीय संविधान आहे, त्याच्यावरती हा देश चालतोय आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने छेडछाड करणं हा असंवैधानिक आहे आणि हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. आणि म्हणून आमची मागणी असणार आहे की ते ज्या पदावरती आहेत पहिले त्यांचा त्या पदावरून हकालपट्टी करून द्यावी.
दुसरी गोष्ट, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी आणि ते नसन होत तर आम्ही उद्या तहसीलदारांना सुद्धा निवेदन देणार आहोत. आता कालच एक बातमी आली की सदर गुन्हा हा खेडमध्ये सुद्धा दाखल झालेला आहे, खेड पोलीस स्टेशनमध्ये. तर खेड पोलीस स्टेशनला तिथं 16 तारखेला तिथं पण मोर्चा निघणार आहे. मग जसजसे हे प्रकरण बाहेर जाईल तस तसं याचा उद्रेक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. याचं भान शासनाने ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती कडक अशी कायदेशीर कारवाई करायची आहे, अशी आमची मागणी आहे.
खरं तर त्यांना
नाही बघा, आता एखादी गोष्ट करून जायचं आणि त्याची माफी मागायचं. आता तुम्ही जर ते काय लहान मूल नाही, एक संविधानिक पदावरती असणारा व्यक्ती आहे, तो वयस्कर आहे, तर त्यांनी ते काम करताना त्यांना भान राहिलं पाहिजे की आपण कोणतं काम करतोय. त्यामुळे माफी मागून उद्या कोणी काही करा माफी मागन, पण त्याला कायद्यामध्ये त्याला काहीच हे नाही ना राहणार. उद्या कोणी असं करू शकतो. म्हणून आता जर ह्यांना त्याच्यामध्ये जर कारवाई झाली तर पुढं भविष्यामध्ये अशा गोष्टी घडणार नाहीत आणि म्हणून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे.
आत्ताच या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, सर्व कार्यकर्त्यांनी या विषयावरती अतिशय प्रखरपणे आपली भूमिका मांडलेली आहे. कारण हा विषय आहे हा या देशातील संविधानाच्या महत्त्वाच्या विषयावरती विषय आहे. या ठिकाणी संबंधित इसमाने फक्त सांगितलेलं आहे की मी त्या ठिकाणी स्टिकर आहे, तो स्टिकर त्याच्यावरती फक्त धरलेला आहे, परंतु त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तो चिटकवलेला आहे. कारण स्टिकर हा चिटकवण्यासाठीच बनवला जातो आणि त्याच्यामध्ये फक्त शाब्दिक झोडपे करून लोकांना गुमराह करण्याचं काम संबंधित इसम करतोय असं दिसतंय. तुम्हाला जर खरंच त्याची आस्था असेल तर तुम्ही जाहीर माफी मागायला पाहिजे. जर आपली चूक झाली तर त्याची जाहीर माफी मागायला पाहिजे. सर्वसर्व करून जनतेची दिशाभूल करणं याचाच अर्थ आपण आज अध्यक्षांनी सांगितलं की ते खादीग्राम असतील की अनेक संविधानिक पदावरती आपण बसलेलो आहोत, त्या माध्यमातून तुम्ही समाजकारणामध्ये काम करता, तर समाजकारणामध्ये काम करता ज्या संविधानाच्या माध्यमातून तुम्ही पुढे येतात त्या संविधानाची जपणूक आणि त्याची दक्षता घेणं हे तुमचं काम आहे ना. तर तुम्ही जर असे लोकप्रतिनिधी जर असे संविधानाला छेडछाड करून जर अशा पद्धतीचे उद्रेक करत असतील तर याचं गांभीर्य सर्वसामान्य जनता कशी घेणार? आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला चपराक बसणं हे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आत्ताच उल्लेख झाल्याप्रमाणे पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि त्यांना कठोर शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशीच आमची या ठिकाणी प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीची मागणी असणार आहे.
काल दुपारी 3 वाजता वंचित बहुजन आघाडीमार्फत पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवल्यानंतर सदर इसमांनी दुपारी 6 वाजता त्यांची न्यूजला बाईट दिली. पण त्या बाईटमध्ये त्यांनी जाहीर अशी माफी तर मागितलीच नाहीये. त्यांनी फक्त उल्लेख केलाय की मी सगळ्यांची जाहीर माफी मागू शकतो जर माझी चुकी असेल तर. म्हणजे ह्या गोष्टी त्या दाखवतात काही की मी चुकी केलेलीच नाहीये.
चूक हे नेहमी चुकीचाच नकळतच होत असते, पण ती चूकच असते. पण तुम्ही जर एखादी चूक करताय आणि ते ऍक्सेप्ट करत नाहीये, ऍटलिस्ट त्यांनी असं म्हणायला लागत होतं की माझ्याकडे अनावधानाने माझ्याकडनं ती चूक झाली, मला माफी असावी. त्यांचा असा उल्लेख कुठेच आलेला नाहीये. म्हणजे त्यांनी जी चूक केली ती त्यांना मान्य नाहीये. तुम्ही संविधान सारख्या सर्वोच्च ग्रंथाला पायदळी तुडवणार आणि परत म्हणणार की आम्ही त्याच्या आतल्या शब्दांना छेडछाड केली नाहीये, तो गुन्हा होऊ शकत नाही, तर ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. भारताचा तिरंगा झेंडा फडकवण्यापासून, चढवण्यापासून, उतरवण्यापर्यंत, त्याची घडी फोल्ड करण्यापासून संविधानामध्ये त्याची प्रत्येक गोष्टीची तरतूद केली की त्याचा कुठं अवमान केला गेला नाही पाहिजे. मग जर ही गोष्ट तिरंग्याला लागू शकते, तिरंगा पाहिल्यानंतर छातीवर असं भरून येतो माणसाचा, तर संविधानाच्या वेळी हे का होतं असं नाहीये. ही गोष्ट झाली पाहिजे. जर तिरंग्याचा सन्मान आपण ज्या ह्यानी करतो ना, त्याच ह्यानी संविधानाचा बी सन्मान केला गेला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. आणि सदर व्यक्ती खोटं बोलतात, ते स्पष्ट खोटं बोलतात आणि आमचा ह्याला विरोध आहे आणि याच्यावर 100% देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, कारण ही छोटी गोष्ट नाहीये. भारताचा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि त्याचा तुम्ही विटंबना करताय. त्याच्या शब्दांशी छेडछाड केली म्हणजे विटंबना झाली का? असं नाहीये. उद्या तुम्ही त्याची पायदळी तुडवताल आणि म्हणताना आम्ही शब्दांशी नाही का त्याची छेडछाड केली नाहीये म्हणजे तो गुन्हा नाहीये, तर ही गोष्ट योग्य आहे का? त्यामुळे प्रत्येक भारतीयाने त्याचा विचार करावा. हा कुठल्या एका समुदायाचा प्रश्न नाहीये, हा देशाच्या संपूर्ण नागरिकांचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी याचा विचार करावा आणि ह्या गोष्टीवरती रिॲक्ट करावा.